जय श्रीराम. तर नमस्कार मित्रांनो, आपण आज आहोत भिवंडीतील पिंपळास या गावामध्ये आणि आपण बघू शकता श्रीराम मंदिर अयोध्या अक्षय मंगल कलश दर्शन असं बॅनर आहे आणि 22 तारखेला जो राम मंदिराचा भव्य उद्घाटन सोहळा आहे, तर त्या ठिकाणी त्यानिमित्ताने प्रत्येक गावामध्ये हे जे आमंत्रण आहे हे प्रत्येक गावामध्ये दिलं जाते आणि त्याचं स्वरूप आपण बघता ही श्रीराम मंदिर जे अयोध्येला आहे त्याच्या निमित्ताने ही पालखी निघालेली आहे आणि आपण बघू शकता लहान छोट्या मुली देखील आपल्याला रामाच्या सीताच्या वेशभूषेत दिसतात आणि ग्रामस्थ मंडळ पिंपळास, आजी माजी सरपंच, उपसरपंच आणि सदस्य वगैरे आहेत. तर काय म्हणाल भाऊ, या पालखीविषयी काय विशेषता आहे?
आपण सगळे जाणतो की येत्या 22 जानेवारी 2024 रोजी आपले आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांच्या भव्य मंदिराचा प्राणप्रतिष्ठा अयोध्या येथे होत आहे आणि त्या अनुषंगाने संपूर्ण भारतभर अयोध्या येथे पूजन झालेले पवित्र कलश हे दर्शनासाठी संपूर्ण देशभर फिरवले जात आहेत आणि त्याच अनुषंगाने आज दिनांक 5, शुक्रवार दिनांक 5/1/2024 रोजी हा पवित्र कलश आमच्या पिंपळास या गावामध्ये आलेला आहे आणि आमच्या गावकऱ्यांना त्या कलशाचं दर्शन घेता यावं म्हणून आम्ही हा कलश पालखीमध्ये विराजमान केला असून ही पालखी संपूर्ण गावामध्ये फिरवण्यात येत आहे आणि या पालखी सोहळ्यामध्ये संपूर्ण गाव मोठ्या भक्तिभावाने सहभागी झालेला आहे आणि हा पवित्र कलश आता दर्शन झाल्यानंतर पुढील गावासाठी सुपूर्द केला जाईल.
काय म्हणजे कसं आयोजन आहे आपल्या भिवंडी तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये ही पालखी अशी होणार आहे?
हा संपूर्ण प्रथम सर्व शहरी भागामध्ये ही पालखी फिरवण्यात आली आणि आता ग्रामीण भागामध्ये फिरत आहे आणि मला वाटते आज पहिला दिवस आहे की ते आमच्या गावापासून सुरुवात झालेली आहे आणि आता हा पुढे संपूर्ण भिवंडी ग्रामीण पट्ट्यामध्ये हा कलश फिरणार आहे आणि 15 तारखेनंतर हा कलश अयोध्या येथे जाणार असून 22 जानेवारी रोजी जेव्हा श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे त्यावेळेला हे कलश तिथे पूजले जातील.
खरोखर आपल्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे की राम मंदिराचं उद्घाटन आहे आणि ही अनेक वर्षापासून राम मंदिर बनावं अशी भारतात हिंदुस्थानामध्ये एक प्रत्येकाचा संघर्ष होता आणि याच्यासाठी प्रत्येकजण बरेचसे साधू संत या आंदोलनामध्ये मारले देखील गेले आणि अनेक जणांवर लाठीचार्ज झाला आहे आणि ही आपल्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे की राम मंदिर बांधण्यात आलं आणि त्याचं उद्घाटन देखील आपल्या समकालीन होतं आणि आपण खूप भाग्यशाली आहोत. तर प्रत्येकाने या पालखीमध्ये आणि या राम मंदिराच्या जो उद्घाटन सोहळा आहे याचा आनंदात सामील व्हायला पाहिजे का?
जवळजवळ 400 वर्ष हिंदू, समस्त हिंदू धर्मीय ज्या सोहळ्याची आतुरतेने वाट पाहत होते, हा सोहळा आता 22 जानेवारी रोजी संपन्न होत आहे आणि संपूर्ण जगातील हिंदूंना याचा फार अत्यानंद झालेला आहे आणि हा आनंद आता आपण बघतच आहोत आणि हा उत्साह 22 तारखेपर्यंत असाच चालणार आहे.
बोल जय श्रीराम, हर हर ओम नमः शिवाय. धन्यवाद भाऊ, जय श्रीराम. मित्रांनो, श्रीराम मंदिर अयोध्यानिमित्त ही पिंपळास, भिवंडीतील पिंपळास या गावामध्ये निघालेली पालखी आहे आणि वारकरी संप्रदाय वगैरे आहेत आणि रामात नामाचा जयघोष होत आहे आणि ही समस्त पिंपळास ग्रामस्थ मंडळ पण बघू शकता. ही पालखी जी आहे, ही श्रीराम रामाची पालखी जी आहे, ही महिला मंडळ भगिनी वर्गाने देखील घेतलेली आहे आणि प्रत्येक गावातून ही जाणार आहे आणि प्रत्येकजण भाविक प्रभू रामचंद्राचं दर्शन वगैरे घेणार आहेत. तर बघू शकता आपण प्रभू रामचंद्राची ही पालखी आहे आणि ज्या ज्या ठिकाणी ही पालखी जाते अशा ठिकाणी दर्शन घेतला जातो आणि प्रत्येक गावात हा एक आनंदाचा उत्सव आहे आणि प्रभाकर सरांनी देखील या पालखीसाठी खूप मोठं आयोजन केलेलं आहे. मोठ्या संख्येने ग्रामस्थ मंडळ या पालखीमध्ये सहभागी देखील आहे. तर पालखी आता आली पिंपळाच्या चौकामध्ये आणि रामनामाचा गजर होत आहे.